नगर मध्ये गणेश खडके यांचे पूर्णिमा ज्वेलर्स नावाचे दागिन्यांचे दुकान आहे या दुकानात काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास एक माणूस त्याच्या लहान मुली बरोबर दुकानात सोने घेण्यासाठी आला त्याने त्याच्या बायकोसाठी सोन्याची अंठी दाखवण्याची मागणी सोनाराकडे केली दुकान मालक गणेश यांनी त्यांना त्यांच्या कलेक्शन मधील अनेक सोन्याच्या अंगठ्या दाखवल्या दुकान मालक गणेश यांच्या नकळत या अज्ञात व्यक्तीने त्याच्या हातातील नकली सोन्याची अंठी ठेवून अस्सल सोन्याची अंथी लंपास केली आहे हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे त्या चोरट्याने कंपास केलेली अंथी ही जवळपास अडीच ग्राम आहे तिची सध्याची बाजार भाव किंमत जवळपास अठरा हजार इतकी आहे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या चोरट्याचा शोध घेत आहे प्रतिनिधी कृष्णा महाले आपला महाराष्ट्र न्यूज आपलं नाव आणि आपल्या दुकान नेमकी नमस्कार मी गणेश खडके माझं दुकान पोर्णिमाजेलस आजादनगर सर्कल ला आहे तर माझ्या दुकानामध्ये काल साडेसातच्या दरम्यान एक इसम आला त्याच्यासोबत लहान मुलगी होती आला मला म्हटलं का मला लेडीज अंगठी दाखवा म्हटलं ठीक आहे लेडीज अंगठी मी त्याला दाखवली तर त्यांनी मी एक ट्रे त्याच्यासमोर काढला मला म्हटलं अजून दाखवा तर मी जसं दुसरा ट्रे काढायला असं मागे फिरलो असं मागे फिरलो दुसरा ट्रे काढायला तेवढं त्यांनी त्या ते इस्मानी काय केलं का ती एक सोन्याची अंगठी काढून तिकडं नकली अंगठी ठेवून दिली तर मला ते लगेच उघडकीस आलं नाही त्यांनी बघितलं त्यांनी त्याचं काम करून घेतलं मग नंतर पसंत नाही आहे असं नाही आहे मला जशी डिझाईन पाहिजे तशी नाही आहे असं तसं बोलला आणि म्हणतो ठीक आहे नंतर येऊन मी बघतो आणि त्याप्रकारे तो त्यांनी पळ काढला त्यांनी पळ काढला आणि नंतर मी मला थोडा तो निघून गेला नंतर मला थोडंसं हे वाटलं का बाबा काय काय तर मी नंतर ते जेव्हा ट्रे ठेवायला गेलो तोपर्यंत तो, तो निघून गेलेला आणि नंतर मला समजलं का त्यांनी ती नकली अंगठी ट्रेमध्ये ठेवली आणि असली अंगठी घेऊन गेला ही बघा ही नकली अंगठी आहे ही त्यांनी ती ठेवली तर त्याच्याबद्दल असं आहे की मी सेंट्रल पोलीस चौकीमध्ये पण काल जाऊन आलो आज सकाळी जाऊन आलो आणि आता संध्याकाळी जाऊन आलो पोलिस येऊन माझ्याकडनं सगळं सी सी टी व्हीचे फुटेज घेऊन गेलेले आहेत तर माझं म्हणणं हेच आहे पोलीस प्रशासनाला का मला लवकरात लवकर सोडून न्याय देण्यात यावा हीच मागणी आहे माझी सोनं केलं ते अडीच ग्रामच्या आसपास आणखी आहे कमीत कमी अठरा ते वीस हजाराच्या आसपास तिची व्हॅल्यू आहे अंगठीची